नमस्कार, मी आज एक नाश्त्याची रेसिपी दाखवत आहे. त्या रेसिपीवरचे नाव तुम्ही सांगा मला काय आहे ते कमेंट्समध्ये ठेवायचे काय नाव. त्यासाठी मी 3 वाटी गव्हाचे पीठ आणि 3 चमचे रवा घेतलेला आहे. जितकं गव्हाचं पीठ तितके चमचे छोटे चमच्याने रवा, बारीक रवा घ्यायचा आहे आणि दोन्ही मिक्स करून घ्यायचे. त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अगदी आपण चपातीसाठी पीठ मळतो ना तशाच पद्धतीने हे पीठ मळायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त मऊही नाही. रवा आणि आपल्याला ही रेसिपी एकदम कुरकुरीत करायची आहे, त्यामुळे त्यासाठी त्यामध्ये थोडासा रवा घातलेला आहे. बघा, असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपीमध्ये मी आता तेल लावून घेते आणि ही रेसिपी पूर्ण तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा मी कशा प्रकारे आणि कशी बनवलेली आहे ती. बघा, आता हा मग गव्हाचा पिठाचा गोळा थोड्या वेळ असा रेस्टसाठी ठेवायचा आहे 10 मिनटापर्यंत. आणि आता मी ह्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. एक गाजर किसून घेतलेलं आहे, कोबी घेतलेला आहे 1 वाटी, 1 सिमला मिरची, 2 बटाटे किसून घेतलेले आहे, स्वच्छ पाणी निघेपर्यंत ती धुवून घेतलेली आहेत. आणि 1 कांदा घेतलेला आहे. आता बटाट्याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे, पूर्ण काढून घ्यायचं आहे प्रेस करून अशा प्रकारे, आणि एका बाउलमध्ये टाकून घ्यायचे सगळ्या भाज्या. आता कांदा घालून घ्यायचा, एकच कांदा घेतलेला आहे कारण ही इतकी भाजी आहे, ह्याच्यामध्ये जे मी रेसिपी बनवणार आहे ते 6 रोल होणार आहेत. गाजर घालून घेतलं, कोबी घालून घेतलं, 1 सिमला मिरची आणि 1 हिरवी मिरची. एक हिरवी मिरची तुम्ही मिरची नसेल घालायची तर स्किप करू शकता, मुलांसाठी असेल तर स्किप करा. आणि कोथिंबीर घालून ही भाजी अशी मिक्स करून ठेवायची आहे. म्हणजे ह्याचं ना पाणी येतं निघतं भाज्यांचं, ते पाणी आपल्याला थोडंसं असं प्रेस करून काढून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण पाणी मी ह्यातलं प्रेस करून काढून घेतलेलं आहे दाबून, अगदी थोडंसं निघतं पण ते काढून घेते. आता मी पहिलं एक स्लरी बनवून घेते, घोळ बनवून घेते. मैदा आणि 4 चमचे मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं मीठ, थोडंसं गरम मसाला आणि थोडासा चाट मसाला आणि थोडंसं असे पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर, हळद असं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि 1 चमचा तीळ घालायचे त्यामध्ये. तीळ पण घालून असं सगळं मिक्स करून पाणी घालून अगदी त्याची जाडही नाही आणि पातळही नाही, व्यवस्थित असं त्याचं घोळ बनवून घ्यायचे. आणि हे कशासाठी बनवला हे तुम्ही पुढे रेसिपी पाहतील तेव्हा समजेल तुम्हाला. कोथिंबीरही घालून घ्यायची. अशा प्रकारे असा व्यवस्थित असा त्याचा घोळ बनवून घ्यायचा आहे. आता ह्या भाज्यामध्ये मी मसाले घालून घेते. लाल तिखट 1 चमचा आणि अर्धा पाव चमचा हळद आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. गरम मसाला पाव चमचा, पाव चमचा चाट मसाला घातला. मीठ घालून घ्यायचं आहे काळी मिरी थोडीशी 3-4 काळी मिरी वाटून घाला किंवा असे क्रश करून घाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्या भाज्या आहेत लहान मुलांसाठी अशा खूप छान रेसिपी आहे. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे असं व्यवस्थित आणि ह्याचे आपल्याला चपाती एवढे गोळे करून घ्यायचे आणि चपातीसारखंच लाटून घ्यायचं आहे. मी या मार्बलच्या प्लेट ह्याच्यावर मार्बलवर लाटून घेते. माझ्याकडे असा टॉप आहे मार्बलचा, त्याच्यावर मी हे लाटून घेते. तुम्ही पोळपाटावर लाटू शकता. अशा प्रकारे. आणि एकदम जाडही नाही ठेवायचं, एकदम पातळही नाही ठेवायचं. आता ही भाजी ह्याला लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही भाजी लावून घ्यायची आहे व्यवस्थित. ही मी 3 प्रकारे बनवणार आहे, म्हणजे तुम्ही बघा कशी बनवते. आता ह्या पहिल्यांदा मी हिरवी चटणी लावणार आहे, पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, थोडंसं आलं घालून केलेली ही चटणी आहे. आणि ह्याला आता रोल बनवून घ्यायचा आहे व्यवस्थित, असंच व्यवस्थित रोल बनवून त्याला दुमडून घ्यायचं आहे असं आणि असा व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्ही पनीरही घालू शकता. तर ह्यामध्ये मटार भाजी नाही घालायची मिळत, कारण मटारने हे फुटलं जातं. तर दुसऱ्या तुम्ही कुठल्याही पालेभाज्याही घालू शकता ह्यामध्ये व्यवस्थित बारीक. आता बघा ह्या मी मोदकचा करंडा घेतले, त्या प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही चाळणीमध्ये पण हे घालून करू शकता. आता दुसरी चपाती लाटून त्यावर मी हे भाजी लावून आणि त्यावर केचप लावला मी आणि त्याचाही एक रोल बनवला आणि लावून घेतला. आता एक तिसरा एक बनवते, त्यामध्ये मी चीज घालणार आहे. बघा आता तीस चपाती सेम तशीच भाजी लावून घ्यायची आणि त्याच्यावर चीज लावून घ्यायची. अशा प्रकारे तुम्ही पनीरही किसून घालू शकता आवडीनुसार, आणि चीज तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्तही घालू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित ह्याच्यामध्ये शेजवान चटणीही घालू शकता आणि उकडून घ्यायचे. आता हे 10 ते 15 मिनिटपर्यंत उकडून घ्यायचे आहेत. बघा हाय हीटवर व्यवस्थित असं बघा किती छान असे उकडून झाले. आता तुम्ही मला ह्या रेसिपीचं नाव सांगा. हे असंही खाऊ शकतो, याला कट करून आपण असंही खाऊ शकतो, याला फ्राय करायचीही गरज नाही. याला केचप किंवा शेजवान चटणी घेऊन असेही खाऊ शकतो किंवा हिरवी चटणी वगैरे घेऊन, लाल चटणी घेऊन असेही खाऊ शकतो. कारण ह्या भाज्या मी कच्च्या घेतलेल्या होत्या, भाज्या मी बॉईल केलेल्या नाहीत. आता ह्या भाज्या ह्याच्यात बॉईल झाल्या, उकडल्या गेल्या. बघा अशा प्रकारे मी कट करून घेतले. आता ह्या घोळमध्ये मी ह्याला घालून घेणार बघा अशा प्रकारे. आणि मी एक पॅन गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. ते डीप फ्राय करायचं आहे म्हणून मी पॅनमध्ये थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे. तुम्ही शालो फ्रायही करू शकता, कारण भाज्या ह्या आता हे रोल उकडून घेतलेले आहेत, त्यामुळे भाज्या पूर्ण शिजलेल्या आहेत, त्यामुळे त्या असे डीप फ्रायच झाले पाहिजेत असं काही नाही. तुम्ही शालो फ्रायही केले तरी चालतील आणि अगदी कमी वेळात होऊन जातं. अशा प्रकारे मस्त आता पलटून घेते आणि अगदी कुरकुरीत असे हे होतात बघा. आता ही डिश काय आहे ती तुम्ही मला सांगा, मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशा प्रकारे तुम्ही डिश बनवा. हे रोल आहेत ना, हे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले आणि सकाळी नाश्त्याच्या वेळी किंवा टिफिनला मुलांना टिफिनला देण्यावेळी वेळेवर काढून कट करून असे तळून घेतले ना तरी चालतात. म्हणजे घाई असेल तर अगोदर करून ठेवले आणि नंतर सकाळी मुलं शाळेत जाण्याच्या अगोदर हे टिफिनला फ्राय करून दिले तर अगदी मस्त मुलं आवडीने खातात. केचपसोबत, शेजवान चटणीसोबत बघा अशा प्रकारे किती मस्त अशी ही डिश बनलेली आहे बघा. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझे रेसिपी पाहत असतील, जर आवडत असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा की ही रेसिपी बघितल्यानंतर बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी बनली. आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी येत आहेत त्या तुम्ही बघा आणि मला कशा झाल्या त्या कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.